प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघूया मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाची पोळी. टम्म फुगलेली तिळगुळाची पोळी कशी बनवायची हे आज आपण बघूया. त्यासाठी हवं आहे आपल्याला योग्य असं प्रमाण. त्यासाठी मी 1 वाटी तीळ घेतली आहे, पाऊण वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि जेवढी आपण तीळ घेणार तेवढाच आपण गूळ घ्यायचा आहे. वेलची पावडर घेतली आहे 1 चम्मच. तीळ आपले हे भाजून झाले. तीळ आपले चटकायला लागले आहे म्हणजे आपले तीळ भाजून झाले असं समजायचं. तीळ व्यवस्थित भाजली गेली की पोळीला छान टेस्ट येते. पारीसाठी मी आता गव्हाचं पीठ घेतलं आहे 1.5 वाटी. थोडं मीठ घालून घेतलं आहे मी आणि कडक असं 2 चमचे मोहन घातलं आहे. गरम असल्यामुळे मी आता थोडं चमच्यानेच मिक्स करून घेत आहे. आता थोडं थंड झालं आहे, हाताने मिक्स करून घेते मी. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, एकजीव झालं पाहिजे. अशा पद्धतीने मूठ वळली पाहिजे. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकाच वेळी नाही टाकायचं आहे, थोडं थोडं टाकूनच पीठ मळायचं आहे. एकदम सैलसर अशी कणिक आपल्याला भिजवायची नाही आहे.
अशा पद्धतीने थोडी घट्टच मळायची आहे पीठ, थोडं घट्टच पीठ मळायचं आहे. आणि आता झाकून आपण रेस्टवर ठेवून देऊ. मी शेंगदाणे घेतले आहे भाजून, सालीसकटच मी बारीक करत आहे. तुम्हाला साल काढून घ्यायची असेल तर घेऊ शकता. असा कूट बनवून घेतला आहे मी शेंगदाण्याचा. आता त्याच पॉटमध्ये मी तीळ पण बारीक करून घेत आहे. पल्स मोडवर चालू बंद करून बारीक करून घ्यायची आहे. त्यामध्येच आता मी चाकूनी कापून घेतलेला गूळ तो पण घालत आहे. अशा पद्धतीने मी बारीक करून घेतला आहे तीळ आणि गूळ एकत्र. मिश्रण काढून घेत आहे आता. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण टाकत आहे आता. वेलची पावडर पण टाकली आहे मी. मिक्स करून घेत आहे आता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं आहे मिश्रण. कणिक पण आपली छान मुरली आहे आता. थोडं तेल लावून घेऊ. कणकीचा आता असा मी छोटा एक गोळा घेतला आहे, जे पोळीपेक्षा थोडा मोठा, आणि पारी बनवून घेत आहे अशी वाटीसारखी खोलगट अशी पारी बनवायची आहे अशा पद्धतीने. आणि आता मिश्रण भरून घेत आहे त्याच्यामध्ये सर्व सारण. सारण थोडं जास्तीच भरायचं आहे. साईडच्या कडा पकडून अशा गोल गोल फिरवत अशा पद्धतीने जवळजवळ आपल्याला आणायचं आहे.
अशी पारी आपल्याला पॅक करायची आहे. अशा पद्धतीने हातावर थोडं प्रेस करून घ्यायचं आहे आणि थोडं गव्हाचं पीठ लावून हातानेच थोडी पारी बनवायची आहे. मी गव्हाचं पीठ वापरलं आहे. तुम्हाला आणखी खुसखुशीत पाहिजे असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. जास्ती दाब देऊन पोळी लाटायची नाही, म्हणजे ती फुगणार नाही. कडा वगैरे व्यवस्थित लाटून घ्यायच्या. हलक्या हातानेच पोळी लाटायची आहे. सगळीकडे आपलं सारण छान पसरलं आहे आणि जास्ती पातळ पण नाही, जास्ती जाडे पण नाही, अशी पोळी लाटून घ्यायची. तर पोळी शिजवून घेऊ आपण. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. पलटून घेतली आहे. मी तूप लावून घेत आहे, तेल पण लावू शकता. परत पलटून घेत आहे. पोळीला छान शेकून घ्यायचं आहे.
कडा पण छान शिजवून घ्यायचे आहे. दुसऱ्या पद्धतीने पण आपण बघू आता. गोळा घेतला आहे मी, लाटून घेत आहे पारी आता. अशा पद्धतीने पारी लाटून घेतली आहे. त्यामध्ये आता सारण भरून घेतलं आहे. ज्या पद्धतीने आपण मोदक बनवतो तसंच मी त्याला पॅक करत आहे. वरती आलेली जास्ती कणिक हे काढून घेतली आहे मी अशी हाताने थोडं प्रेस करून गोल फिरवून अशी पाती करून घेत आहे. लाटायची घाई नाही करायची, हातानेच म्हणून घ्यायची थोडी. पीठ लावून मी लाटून घेत आहे. हलक्या हातानेच पोळी लाटायची आहे. बरेचदा तव्यावर टाकली की पोळी फुटते, लाटताना फुटते, सारण बाहेर येते. तर आपण परफेक्ट असं प्रमाण घेतलं की पोळी फाटणार पण नाही आणि सारण पण बाहेर येणार नाही. म्हणून मी परफेक्ट असं प्रमाण दिलं आहे. पलटून घेतली आहे पोळी आता. बघा मस्त टम्म अशी पोळी फुगली आहे आपली. त्यावर तुपाची धार, खूप खुसखुशीत आणि खमंग.
9-10 दिवस टिकणारी अशी ही पोळी आहे. आता छान कडा पण आपण शेकून घ्यायचे आहे. तर तयार आहे आपल्या तिळगुळच्या पोळ्या. या संक्रांतीला नक्की बनवून बघा, खूप खुसखुशीत झाल्या आहेत. 9-10 दिवस टिकणाऱ्या. या संक्रांतीला बनवून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून नक्की सांगा. खूप खुसखुशीत बनल्या आहे पोळ्या आपल्या. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.